सामान्य कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी एक स्वतः मी मुंबई बँकेचा संचालक राहिलेलो आहे, त्या ठिकाणी अतिशय खालपासून वरपर्यंत काम करत आलेलो आहे. सतरंजा उचलण्याचं काम सुद्धा मी केलेलं आहे. सायकलला झेंडा लावून सुद्धा मी पक्षाचा फिरलेलो आहे.
समजा सरकारने एखादी मोठी जबाबदारी दिली तर ती पेलण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे?
मी आधी आमदार म्हणून काम केलं, आजही पक्षाचा शिवसेनेचा राष्ट्रीय सचिव म्हणून काम करतोय. आज ज्या पक्षामध्ये नवीन सुरुवात झाली तीन वर्षापूर्वी, त्या ठिकाणी आज तेवीस राज्यांमध्ये, फक्त महाराष्ट्रात नाही तर शिवसेना पक्ष खऱ्या अर्थानं म्हटलं तर प्रादेशिक पक्ष ज्याला म्हणत होतं त्याला आज राष्ट्रीय स्वरूप आणि जे शिवसेनेचे तीन आमदार राजस्थान सारख्या ठिकाणी आहेत, आज तेवीस राज्यांमध्ये आज शिवसेना प्रस्थापित झालेली आहे. आणि त्यामुळे ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये आज मुंबई बँकेवर सिटी कॉपरेटिव्ह बँकेमध्ये संचालक म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे एक ऍडमिनिस्ट्रेशनचा चांगला अनुभव आज पाठीशी असल्यामुळे एक चांगलं काम आणि एक पायलट म्हणून खास करून वीस पंचवीस वर्ष आज नोकरी केल्यामुळे त्या ठिकाणी एक शांत डोक्याने कसा विचार करायचा आणि कशा पद्धतीने निर्णय घ्यायचे हे एक सुद्धा आत्मसात झालेलं आहे. त्यामुळे एक नक्कीच राजकीय जर काही पद मिळालं तर त्याचा पुरेपूर फायदा, माझ्या एक्सपिरियन्सचा फायदा त्या ठिकाणी होईल आणि लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्याचा फायदा कसा देता येईल यामध्ये लक्ष द्या. नक्कीच आज आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी जमले होते आणि आज पक्षामार्फत आज खऱ्या अर्थानं तेव्हाच जे शिवसेना होती त्यावेळी सहकारामध्ये तेवढी शिवसेना अग्रेसर नव्हती, परंतु आज आपण बघताय की शिवसेनेमार्फत ज्या पद्धतीने बाकीच्या पक्षांनी सहकार परिषदा घेतल्या जातात, आज शिवसेनेचं मला वाटतं पहिली परिषद सहकाराची घेतली गेली असेल आणि हीच खऱ्या अर्थानं नांदी ठरेल आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक आजही सहकारामध्ये चांगल्या पद्धतीने मोठ्या पद्धतीने आज साखर कारखान्यापासून बँका चालवत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त शिवसैनिक त्यामध्ये सहभाग घेतील हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अडसूळ, शिवसेना राष्ट्रीय महासचिव हे कोणत्या नजरेतून पाहतो?
आज शिवसेनेच्या माध्यमातून जर पाहिलं तर आज माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना खास करून मला काय देता येईल यामध्ये माझं लक्ष असेल की माझ्या प्रत्येक शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी प्रत्येकाने सहकारामध्ये कुठेतरी एंटर व्हावं आणि सहकारामार्फत त्यांना एक चांगलं स्थान त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि काही भाषणांमध्ये हे देखील आलं की आमदारकी खासदारकी गेल्यावर कोणाला वाईट वाटत नाही, परंतु एखाद्या साखर कारखान्याचं अध्यक्षपद जर गेलं तर त्याला त्याचा त्रास होतो, कारण जर ते पद असेल तर आमदार खासदारकी कधी येते, पण आमदार खासदारकी हा म्हणून साखर कारखाना येतो अशातला भाग नाही. आणि त्याच पद्धतीने एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी एक स्वतः मी मुंबई बँकेचा संचालक राहिलेलो आहे, त्या ठिकाणी अतिशय खालपासून वरपर्यंत काम करत आलेलो आहे. सतरंजा उचलण्याचं काम सुद्धा मी केलेलं आहे. सायकलला झेंडा लावून सुद्धा मी पक्षाचा फिरलेलो आहे आणि लोकांचा इलेक्शनमध्ये प्रचार केलेला आहे. आणि त्यामुळे या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये एक खालच्या थरातला सगळ्यात गरीबात गरीब माणूस सुद्धा, ज्याचं इन्कम पंचवीस पन्नास शंभर रुपये आहे, त्यांनी सुद्धा सहकारामध्ये पाऊल टाकून त्यांनी जरी सहकारामध्ये जर सुरुवात केली, कुठेतरी वेळ लागेल, परंतु जर नक्की त्यांनी विचार केला तर तो सुद्धा कुठे ना कुठे चांगल्या ठिकाणी नक्की पोहोचेल आणि त्याचा फायदा त्याला एकट्याला मोठा नाही होणार. तर आपण जर पाहिलं तर खास करून माथाडी जर आपण पाहिले तर माथाड्यांचे युनियन किंवा माथाड्यांचे पतसंस्था, माथाड्यांच्या बँका सुरू झाल्या आणि ही सहकाराची हीच मजा आहे की आज माथाडी लोक एकत्र आले, मग माझे पैसे ठेवायचे कुठून? तर माझे पैसे ठेवायला जागा मी घरी ठेवलं तर चोरी होते, मग कुठेतरी एक जागा अशी पाहिजे त्या ठिकाणी पैसे ठेवता येईल. पैसे ठेवायला जागा मिळाली. आता मला जर मला आई वडिलांची तब्येत बिघडली, माझ्या घरचे घरी काही मोठा प्रसंग घडला तर पैसे आणायचे कुठून, मला कर्ज कोण देणार? तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पतसंस्था किंवा बँका सहकारी असतील तर त्याच्याकडे, प्रायव्हेट बँकेकडे मी जाऊ शकत नाही, मोठ्या एसबीआय सारख्या बँका मला कर्ज देणार नाही, तर मला कोण देऊ शकतं? सहकारी पतसंस्था आणि सहकारी बँका मला त्यावेळी कर्ज देऊ शकतात. आणि त्यावेळी खऱ्या अर्थानं सामान्यात सामान्य माणूस कोणापर्यंत पोहोचू शकतो तर सहकारी बँका आणि सहकारी पतसंस्था.